पप्पा, हे बघा.
काय रे?
अहो, धावण्या शर्यतीत माझा पहिला क्रमांक आलाय. बघा सर्टिफिकेट आणि मेडल. बक्षीस म्हणून पन्नास रुपये बी दिले ती.
नुसतं खेळ खेळ करत जाऊ नका, खेळानं काय पोट भरत नाही, जरा अभ्यास बी करत जावा. जा आता हातपाय तोंड तुझा जा.
अ, पप्पा नकोय, पन्नास रुपये तुमच्याकडेच ठेवा.
हा.
काय हाय. हो, असं का त्या नोटाकडे बघत बसलाय टक लावून?
अगं ijya आपला पहिला आलाय त्या धावण्या शर्तीत आणि त्याला ही बक्षीस मिळालंय.
अगं बाई,
आता ही नोट मी मायापाशी जपून ठेवणार आहे.
चांगलं झालं बघा.
आणि गोडाधोडाचं काहीतरी कर.
सा- सांजा करते.
हा, सांजा बिंजा काहीतरी कर.
हा, कुठं ijya?
गोडाधोडाचं, पहिला आलाय पोरग्याचा.
ijya कुठं आहे?
हाय तिकडे गेला हातपाय धुवायला.
ijya, अरे ijya, इथं बसलायस व्हय तू? अरे सगळीकडे शोधायला लागले मी. अरे तू शाळेत पहिला आलायस म्हणते पळण्याच्या शर्तीत सर्टिफिकेट ते मिळाले म्हण, आणि इथं का तोंड पाडून बसलायस मग?
अगं काय ते खेळात पहिला नंबर काढून उपयोग नाही बा माझा.
का आता काय झालं?
अगं ते मेडल आणि सर्टिफिकेट सगळ्यात पहिलं पप्पाशी दाखवायला गेलो. काय म्हणा, अभ्यास करजा. जरा बी कौतुक नाही त्यासनी माझं. कळतं की त्यांच्या वागण्यावरनं.
तू बापावर राग धरून इथे येऊन बसलायस आणि तो बाप तिथं तुझा पहिला नंबर आलाय म्हणून गोडाधोडाचं कर म्हणून सांगायला लागलाय, आणि ती नोट तू दिलायस का नाही तर ती जपून ठेवायला लागलाय. अरे बापाचा आतडा असंच असते, त्याला दिखावा करायला आवडत नसते आणि तो कधीच गोड बोलत नसतोय. उद्या जेव्हा तू मोठा होशील का नाही तेव्हा तुला कळल, जगातली सगळी गोड बोलून तुझा फायदा उचलतील, पण बाप प्रत्येक वळणावर तुला कठोर बोलूनच वटणीवर आणत असतोय. तो कधीच तुझ्या संग गोड नीट बोलणार नाही. आणि हे बघ, त्याचा आनंद असू दे नाहीतर दुःख असू दे, तो कवाच तुझ्या पुढे व्यक्त होणार नाही. तो काय आहे की नाही ते फक्त मलाच माहिती आहे. त्यामुळे त्याच्यावर राग राग आणि चिडचिड करू नकोस. काय?
बरं आहे.